नमस्कार मित्रांनो, मी महेश खराडे, स्वाभिमानी शेतकरी संघटने सांगली जिल्हाध्यक्ष. आम्ही नुकतंच महेश खराडे ऑफिशियल या नावानं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि या चॅनेलच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांना न्याय देणं, विशेषतः शेतकरी, तरुण आणि महिला यांना संघटित करून त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणं आणि राज्यभरात जे काय चुकीच्या पद्धतीनं गढूळ राजकारण सुरू आहे त्या राजकारणाबद्दल लोकांना जागृत करणं, म्हणजे राजकारण, समाजकारण, शेतीकारण आणि अर्थकारण यासाठी वाहिलेलं हे चॅनेल असेल. समाजातल्या दबलेल्या माणसाचा आवाज बनण्याचं काम या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही करू आणि निश्चितपणानं म्हणूनच एक सर्वसामान्य कार्यकर्त्यानं सुरू केलेल्या, संघर्षशील कार्यकर्त्यानं सुरू केलेल्या, रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्यानं सुरू केलेल्या, समाजासाठी प्रपंचाची राखरांगोळी करणाऱ्या कार्यकर्त्यानं सुरू केलेल्या या महेश खराडे ऑफिशियल चॅनेलला आपण सबस्क्राईब करावं, आपण बेल आयकॉनवरती बटन दाबून ऑल व्हिडिओवरती बटन दाबावं, जेणेकरून आम्ही जे मांडतोय बोलतोय ते तुमच्यापर्यंत सातत्यानं येत राहील. आणि म्हणून राज्यातल्या तमाम तरुणांना, तमाम शेतकऱ्यांना, तमाम महिलांना, तमाम वृद्धांना एक समाजासाठी, उपेक्षित समाजासाठी काम करणारा एक कार्यकर्ता या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही रस्त्यावरची लढाई आजपर्यंत लढत आलेलो आहे, पण रस्त्यावरच्या लढाईला समाजाभिमुख करायचं असेल तर सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, हेही प्रामुख्यानं आम्हाला जाणवलं. कारण अलीकडच्या काळात भांडवलदारी सगळी स माध्यमं ही भांडवलदारी आहेत आणि ही भांडवलदारी माध्यमं उपेक्षित घटकांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार, त्यांची आंदोलनं हे समाजापर्यंत पोहोचू देत नाहीत. आणि म्हणूनच एक वेगळा प्लॅटफॉर्म, स्वतःचा प्लॅटफॉर्म तयार करून तुमच्यापर्यंत येण्याचा, तुमच्यापर्यंत जोडण्याचा, तुमच्यापर्यंत आमचे विचार मांडण्याचा आणि तुमचे विचार ऐकून त्यावरती रिॲक्शन घेण्याचा हा आमचा मानस आहे, मनोदय आहे. आणि म्हणूनच महेश खराडे ऑफिशियल चॅनल आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि जास्तीत जास्त आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आम्ही जो नवा प्रयत्न सुरू केला आहे त्या प्रयत्नाला निश्चितपणानं प्रतिसाद मिळेल. आणि आता महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेंचं एक मोठं मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेतनं राज्यभर जे आंदोलन सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मुंबईत एकोणतीस ऑगस्टपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि मनोज जरांगे गेली दहा पंधरा वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ते ओबीसी प्रवर्गातून मिळावं या भावनेतून काम करतायत. आणि म्हणून मराठा समाज, मराठा समाजाची अवस्था, मराठा समाजाकडं असलेलं शेतीचं साधन आणि आज त्या शेतीच्या साधनांची झालेली अवस्था, आणि दुसरीकडं मराठा समाजातला एक घटक साखर सम्राट आहे, मराठा समाजातला एक घटक राजकारणात आहे, खासदार आमदार आहे, एक घटक शिक्षण सम्राट आहे. म्हणजे मराठा समाजाचं वास्तव ज्यावेळी निश्चितपणानं खोलपर्यंत जाऊन आपण पाहतो त्यावेळी समाजातला चाळीस टक्के वर्ग आता भूमिहीन झालेला आहे. त्याला आरक्षणाची गरज आहे, त्याला आर्थिक मदतीची गरज आहे. आणि समाजातला जो दुसरा वर्ग आहे, शिक्षण सम्राट आहेत, साखर सम्राट आहेत, राजकारणातले आमदार खासदार आहेत, यांना मात्र आरक्षणाची किंवा आर्थिक मदतीची किंवा सरकारच्या मदतीची कोणतीही आवश्यकता नाही, हे वास्तव आहे. पण दुसऱ्या बाजूला जो पिचलेला घटक आहे, मागास घटक आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे, त्याला मात्र निश्चितपणानं मदतीची अपेक्षा आहे, मदतीची आवश्यकता आहे. कारण एकोणीसशे नव्वद नंतर निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाकडं शेतीचं मोठं साधन होतं, ही वस्तुस्थिती होती. आणि पूर्वी म्हटलंही जायचं उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. पण एकोणीसशे नव्वदपर्यंत ह्या मराठा समाजातल्या घटकांचं शेतीवरती गुजराण होत होती, कारण शेतीतनं मिळणाऱ्या उत्पन्नातनं हा स गावगाडा चालत होता. पण एकोणीसशे नव्वद नंतर आर्थिक उदारीकरणाचं युग आलं आणि आर्थिक उदारीकरणाच्या युगानंतर पैशाचा बोलबाला झाला आणि सगळं व्यावसायिकरण झालं आणि सगळं व्यावसायिक शिक्षण महाग झालं, आरोग्य महाग झालं, दळणवळणाची साधनं महाग झालं महाग झाली आणि जगणंही महाग झालं. आणि मग जगणं महाग झालं, दळणवळणाची साधनं महाग झाली, शिक्षण महाग झालं, आरोग्य महाग झालं. त्यामुळं मराठा समाजातला जो भूमिहीन वर्ग आहे, जो अल्प जमीनधारक वर्ग आहे, त्या समाजाला मात्र मोलमजुरी करण्याशिवाय पर्याय राहिला नाही. कारण का, जातीच्या प्रवर्गामध्ये उच्च जाती उच्च जात मराठा आहे समजली जाते, मात्र राबायला शेती नाही, आरक्षणाचं कोणतं मदत नाही, सरकारची कोणती मदत नाही, शिक्षणासाठी मुलाबाळांना शिकवावं तर व्यावसायिक शिक्षण घेता येत नाही, कारण त्याच्या प्रचंड फी आहेत. म्हणजे मराठा समाजातली मुलं इंजिनियर होऊ शकली नाहीत, डॉक्टर होऊ शकले नाहीत, स्पर्धा परीक्षा यशस्वी होऊ शकली नाहीत. याचं कारण काय, तर यासाठी लागणारा भांडवली खर्च हा तो पालक, तो मराठा समाजातला पालक करू शकत नव्हता. त्यामुळं एक पिढीच्या पिढी मराठा समाजातली बर्बाद झाली. आणि मग ही पिढीच्या पिढी बर्बाद झाल्यानंतर सगळ्या समाज घटकांच्या लक्षात यायला लागलं की समाजातल्या धुरीणांच्या लक्षात यायला लागलं की मराठा समाजाची आर्थिकदृष्ट्या बिकट परिस्थिती होत चाललेली आहे. समाजातला एक घटक निश्चितपणानं राजकारणामध्ये स्थिरावतोय. राज्याचे आत्तापर्यंतचे सगळे मुख्यमंत्री, बहुतांश मुख्यमंत्री मराठा आहेत, हे वास्तव आहे.
राज्याच्या मंत्रिमंडळातले बहुतांश मंत्री मराठा आहेत हे वास्तव आहे. राज्यातल्या सर्वात जास्त साखर कारखाने मराठा समाजाच्या ताब्यात आहेत हे वास्तव आहे. राज्यातल्या सर्वात जास्त शिक्षण संस्था मराठा समाजाच्या ताब्यात आहेत हे वास्तव आहे. पण हे किती मराठा समाजाच्या ताब्यात आहे? तर मुठभर समाजाच्या ताब्यात आहे. राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी साधारणतः एकशे पासष्ट ते दोनशे घराणे असे आहेत की ज्या घराण्याभोवतीच म्हणजे ते भाजपमध्ये असतात, ते काँग्रेसमध्ये असतात, ते राष्ट्रवादीमध्ये असतात, ते शिवसेनेमध्ये असतात. म्हणजे ही घराणीच एकशे पासष्ट ते दोनशे घराणीच साधारणतः सगळ्या पक्षामध्ये सत्तेचा लाभ घेत असतात. आणि मग हे दोनशे घराणे म्हणजे मराठा समाज आहे का? हे दोनशे अडीचशे सा साखर सम्राट म्हणजे मराठा समाज आहे का? दोनशे अडीचशे तीनशे शिक्षण सम्राट म्हणजे मराठा समाज आहे का? तर राज्यामध्ये मराठा समाज बत्तीस टक्के ते चौतीस टक्के मराठा समाज आहे. म्हणजे दहा कोटी लोकसंख्यामध्ये साडेतीन ते चार कोटी जर मराठा समाज असेल आणि त्यामधले मुठभर साखर सम्राट, मुठभर शिक्षण सम्राट, मुठभर आमदार खासदार यांच्याकडं बघून मराठा समाजाची जर आपण मांडणी करणार असू तर ती चुकीच्या पद्धतीने मांडणी होईल. आणि म्हणून स्टॅटिस्टिकली बोलायचं झालं तर मराठा समाजातल्या बत्तीस टक्के मराठा समाजापैकी साधारणतः बावीस टक्के समाज हा अल्प आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे. त्याच्याकडे आता शेतीची साधनं आहे, कारण लोकसंख्येचा विस्फोट झाला आणि लोकसंख्येचा विस्फोट झाल्यामुळं विभक्त कुटुंब पद्धती वाढली आणि विभक्त कुटुंब पद्धतीमुळं जमिनीचं वाटणीकरण झालं आणि अर्धा एकर, एकर, दहा गुंठ, पाच गुंठ आणि तीही जमीन अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये मराठा समाजाच्या ताब्यात राहिलेली नाही. त्यामुळे हा भूमिहीन झालेला मराठा समाज, त्याची अवस्था ना आई जेवू घालते ना बी बाप भीक मागू देतो. म्हणजे कोणतंही काम करावं, कोणतीही व्यवस्था स्वीकारावी अशी मानसिकता त्याच्याकडे नसल्यामुळं मराठा समाजाचे प्रचंड हानी आणि नुकसान झालं. हे वास्तव आपल्याला नाकार नाकारून चालणार नाही. आणि त्यामुळं आज हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी मराठ्यांना आरक्षण आहे, विदर्भातल्या मराठा समाजाचाच आहे तो, पण त्या तो विद मला विदर्भातला मराठा समाज टेक टेक्निकलीदृष्ट्या तांत्रिकदृष्ट्या कुणबी झाला, कोकणातला मराठा समाज तांत्रिकदृष्ट्या कागदावरती कुणबी झाला. त्यामुळे कोकणातल्या मराठ्यांना, विदर्भातल्या मराठ्यांना आणि आता हैदराबाद संस्थानातल्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते मराठा, म्हणजे मराठा समाजातलाच काही घटक आता कुणबी म्हणून तुम्ही त्याला ओबीसी म्हणून स्वीकारायला तयार आहे आणि उरलेल्या घटकाला मात्र तुम्ही ओबीसी म्हणून स्वीकारायला तयार नाही, हे मात्र गणित न पटणार आहे. आणि निश्चितपणानं मलाही माहिती आहे की ओबीसी समाज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि सत्तावीस टक्के ओबीसीसाठी आरक्षण आहे, त्यात बत्तीस टक्के मराठा समाज समाविष्ट झाला तर त्या ओबीसीचे ओबीसी समाजातल्याही घटकावर अन्याय होणार आहे. आणि म्हणजे एका बाजूला मराठा समाजाचं वास्तव आपण डोळ्यासमोर घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजातला सत्तावीस टक्के, बरं ओबीसी श्रीमंत आहे, ओबीसी सगळे धनदांडगे आहेत अशी आमची आमची म्हणणं आमचं म्हणणं नाही किंवा आमची आमचं सांगणं नाही की ओबीसी समाजावरही अन्याय झाला नाही पाहिजे, पण मराठा समाजातल्या गरीब मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन यापुढच्या काळात आपल्याला वाटचाल करावी लागेल. Manoj जरांगेंनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मराठा समाजामध्ये जागृत केलेले आहे, मराठा समाजातल्या तरुणांना संघटित केलेलं आहे. मात्र संघटित झाला म्हणून प्रश्न सुटेल असंही नाही, कारण काही घटनात्मक बदल करावे लागतील, काही घटनात्मक आदेश स्वीकारावे लागतील, कारण हे सगळं घटनेच्या चौकटीतही आपल्याला बसवावं लागेल. कारण महाराष्ट्रामध्ये बत्तीस टक्के मराठा समाज असल्यामुळं आजपर्यंत महाराष्ट्राचा गावगाडा, प्रत्येक गावामधला मराठा समाज मोठा भाऊ म्हणून या सगळ्या गावगाड्याला महाराष्ट्राला पुढे घेऊन चाललेला आहे, हेही वास्तव नाकारून चालणार आहे. मग त्यामुळे ओबीसी हा सुद्धा आमचाच बांधव आहे, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये ही आमची सातत्यानं भूमिका राहिलेली आहे. कारण ओबीसी समाज महाराष्ट्रातला आहे, तळागाळातला आहे, त्याच्याहीमध्ये गरिबी मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्याकडे भूमी जमिनीची साधनं नाहीत, हे वास्तव आम्ही स्वीकारायला तयार आहोत किंवा आम्ही ते स्वीकारून यातनं आपल्याला तोडगा काढणं अपेक्षित आहे. ओबीसी समाज नाराज होता कामा नये, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्राची जी महाराष्ट्राचा जो गावगाडा आहे, महाराष्ट्राचा पिढ्यानपिढ्या चाललेला जो गावगाडा आहे, त्या गावगाड्याची वीणही विस्कटता कामा नये ही भूमिका आपल्याला ठेवावी लागेल. कारण ओबीसी विरुद्ध मराठा झालं तर महाराष्ट्राच्या गावगाड्याची वीण विस्कटून जाईल. महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा झालं, मराठा विरुद्ध धनगर झालं तर महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडायला नाही पाहिजे. हे महाराष्ट्र राज्य कोणाचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, अहिल्याबाई होळकरांचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, म्हणजे महात्मा फुलेंचा आहे, शाहू महाराजांचा आहे. हे सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन जात छत्रपती शिवाजी महाराज घडले, संभाजी महाराज घडले, महात्मा फुलेंनी अठरा पगड जातीच्या सगळ्या समाजाला घेऊन समाज सुधारणेचं काम केलं, अहिल्याबाई होळकरांनी तेच केलं. म्हणजे महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे, महाराष्ट्राला महापुरुषांची परंपरा आहे आणि संतांची महा महापुरुषांची परंपरा सांगत गेली लाखो वर्ष महाराष्ट्राचा गावगाडा चाललेला आहे. आणि तो गावगाडा चालत असताना त्या गावगाड्याची वीण ही विस्कटता कामा नये, गावगाड्याचा तोल ही ढालता कामा नये, ह्या महाराष्ट्राचा समतोल ढळता कामा नये, ही भूमिका आपल्याला निश्चितपणानं घ्यावी लागेल. आणि म्हणून समंजस मराठ्यांना, समंजस ओबीसींना माझं सांगणं आहे की तुम्ही आम्ही भांडत बसण्यात अर्थ नाही आहे.
तुम्ही आम्ही भांडत बसण्यात भावानो अर्थ नाही आहे, कारण भांडलो, लढलो, झगडलो तर निश्चितपणानं तोटा आपलाच आहे. महाराष्ट्रातली काही राजकारणी महाराष्ट्रातले काही राजकारणी विशेषतः देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस सातत्यानं म्हणतात की ओबीसी समाज हा आमचा आत्मा आहे, आमचा डी एन ए आहे. देवेंद्र फडणवीसांना मी सांगू इच्छितो की फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहात. मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्यांना आमचा डी एन ए कोण आहे, आमचं हृदय कोण आहे, आमचं कान कोण आहे, आमचं नाक कोण आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. मा मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, महाराष्ट्रातला मराठा तुमचाच, महाराष्ट्रातला ओबीसी तुमचाच आहे, महाराष्ट्रातला दलित तुमचाच आहे, दारा महाराष्ट्रातला आदिवासी तुमचाच आहे. आणि मग तुम्ही कुणाला तरी डी एन ए ठरवायला लागला. ओबीसी समाजाला तुम्ही डी एन ए, मी ओबीसी समाजाला दोष देत नाही, मी दोष देतो देवेंद्र फडणवीसांना, कारण तुम्ही राज्याचे राज्यकर्ते आहात, तुम्ही महाराष्ट्राचे प्रथम नागरिक आहात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या तोंडामध्ये जर कुठल्या तरी जातीला, कुठल्या तरी समाजाला जवळ घेणं आणि कोणत्या तरी समाजाला दूर लोटणं हे घडत असेल, त्यांच्या तोंडी ही भाषा येत असेल तर ही भाषा महाराष्ट्राला शोभणारी नाही, ही भाषा महाराष्ट्राला परवडणारी नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, तुम्हाला आम्ही सातत्यानं म्हणतो, तुम्ही फडणवीस नाही, तुम्ही फसनवीस आहात. तुम्ही आजपर्यंत मराठा समाजाला फसवलं, तुम्ही आतापर्यंत धनगर समाजाला फसवलं, तुम्ही विरोध पक्षात होता त्यावेळी तुम्ही उसाला दहा हजार रुपये दहा भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला आठ हजार भाव मिळाला पाहिजे, वीज बिल माफ झालं पाहिजे असं म्हणायचा. आणि तेच देवेंद्र फडणवीस आता सोयाबीन चार हजारावर आलं तरी बोलायला तयार नाही, वीज बिलीचे लाखो रुपये आमच्याकडे यायला लागले तरी तुम्ही बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोलायला तयार नाही, कर्ज निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करतो म्हणाला ती तुम्ही आता करायला तयार नाही. म्हणजे तुम्ही जसं समाजाला फसवलं तसं शेतकऱ्यांना फसवलं, तुम्ही तरुणांना फसवलं, तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना फसवून जर तुमचं राजकारण करत असाल तर हे महाराष्ट्रात फार काळ चालणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे, हा महात्मा फुलेंचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्राच्या मातीनं सातत्यानं हेच सांगितलं आहे, जो माजला त्याला याच मातीत आम्ही गाडू. औरंगजेब माजला होता, सत्तावीस वर्षे महाराष्ट्र स्वराज्य मातीत गाडण्यासाठी औरंगजेब याच महाराष्ट्राच्या मातीत आला, तो या महाराष्ट्राच्या मातीत राहून माजला, पण त्याच औरंगजेबाला याच मातीत गाडणारा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस तुम्हाला मी सांगू इच्छितो की आज भले तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर असाल, तुमच्या पाठीमागे दोनशे बत्तीस आमदार असतील, तुमच्या मागं पाचवी बहुमत असेल, पण महाराष्ट्रातल्या मराठ्याने, महाराष्ट्रातल्या तमाम माणसाने, सामान्य माणसाने ठरवलं तर तुम्हाला केराच्या टोपलीसारखं कुठं भिरकावून दिलं जाईल हे सांगता येणार नाही. म्हणजे हत्तीला माजलेल्या हत्तीला माजलेल्या हत्तीला सुद्धा वटणीवर आणण्याची ताकद या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या मनगटात आहे आणि ती ताकद देवेंद्र फडणवीस तुम्ही विसराल तर तुमचं राजकारण फार काळ चालणार नाही, हेही ध्यानात घ्या. नमस्कार.